ओकोलीच्या बटरफ्लाय स्कूलमध्ये उभारली पुस्तकांची गुढी, ज्ञानाची गुढी, वाचनाची गोडी. ओकोलीत पुस्तकांची अनोखी गुढी उभारून गुढीपाडवा साजरा. हिंदू नववर्षाचा पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. या गुढीपाडव्यानिमित्त शाहूवाडी तालुक्यातील ओकोली येथील बटरफ्लाय इंटरनॅशनल स्कूलने एक अनोखा उपक्रम राबवला. या शाळेत पुस्तकांची गुढी उभारून विद्यार्थी आणि शिक्षकांनी हा सण साजरा केला. संस्थापिका शारदा कदम आणि प्रिन्सिपल अशोक कामते यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकारला. उभारून पुस्तकांची गुढी, वाढवू वाचनाची गोडी या उक्तीनुसार विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी हा यामागचा उद्देश होता. आजच्या मोबाईलच्या युगात वाचन संस्कृती लोप पावत चाललेली आहे. तरुण पिढी इंटरनेट आणि व्हॉट्सॲपच्या विळख्यात अडकली आहे. त्यामुळे वाचन दुर्लक्षित होत आहे. माणसांमधील संवाद कमी होतो आहे आणि एकटेपणा वाढतो आहे. आणि या परिस्थितीत तरुणांनी पुस्तकांशी मैत्री करणं गरजेचं आहे. पुस्तकांमुळे ज्ञान समृद्ध होईल आणि ग्रंथ हेच आपले गुरु आहेत. भविष्यातील भारताच्या जडणघडणीत शिक्षणाला महत्त्वाचं स्थान असेल. तरुणांनी पुस्तकांशी मैत्री करावी, वाचन वाढवावं, ज्ञान समृद्ध करावे आणि ज्ञानदान करावं असा संदेश या शाळेने दिला आहे. तसेच घरातील भावी पिढीला अभ्यासाची आणि शिक्षणाची आवड निर्माण करावी यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन केले आहे. या उपक्रमामुळे शाळेने गुढीपाडव्याला एक नवा आदर्श निर्माण केला आहे आणि समाजात वाचनाचे महत्त्व रुजवण्याचा प्रयत्न केला आहे.
बटरफ्लाय स्कूलमध्ये आज पुस्तकांची गुढी उभारण्यात आलेली आहे. आजच्या या विज्ञान युगामध्ये, इंटरनेटच्या युगामध्ये तरुण पिढी पूर्णपणे इंटरनेट, मोबाईल, व्हॉट्सअप, ट्विटर, इंस्टाग्रामच्या विळख्यामध्ये अडकली असून आज ती वाचन संस्कृतीपासून पूर्णपणे लांब गेलेली आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे पूर्णपणे आज एकटेपणाची जाणीव त्यांना जाणवून येते आणि या एकटेपणाच्या विळख्यामध्ये, नैराश्यामध्ये मुलं आज तरुण पिढी गुरफटलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे या नैराश्यातून त्यांना बाहेर काढण्यासाठी आम्ही एक छोटासा उपक्रम की पुस्तकांची गुढी उभा करून त्यांना एक प्रेरणा देत आहोत की ग्रंथ हेच आपले गुरु आहेत आणि वाचाल तर तुम्ही वाचाल. आणि वाचन संस्कृती जोपासण्यासाठी आज आम्ही ही ज्ञानरूपी गुढी उभा राहून सर्वांना शुभेच्छा देत आहोत.
Bureau report, S B N Marathi.